नमस्कार लाडक्या बहिणींनो, माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेची eKYC सुरू आहे. भरपूर महिलांनी आपली KYC केली असेल. 18 नोव्हेंबरपर्यंत आता मुदत दिलेली आहे. मुदत वाढेल का नाही सांगता येत नाही, पण लवकरात लवकर तुमची KYC करून घ्या. आता महत्त्वाचा टॉपिक तो म्हणजे लाडकी बहीण योजनेची जी काही KYC आहे, ज्यांनी ज्यांनी KYC केलेली आहे त्यासुद्धा महिलांचे हप्ते आहेत ते बंद होणार आहेत. त्यासाठी काही कारणं आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही KYC करताना तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर दिलेला आहे आणि त्यावरूनच सरकारला सगळं आता समजणार आहेत. ती कोणकोणती कारणं आहेत या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. त्या कारणांमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुमच्यासुद्धा हप्ता कायमस्वरूपी बंद होईल आणि वसुलीसुद्धा होऊ शकते. कोणकोणत्या कारणांमुळे तुमचा हप्ता बंद होऊ शकतो ते इथे समजून घ्या. महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे पाहू शकता, पहिला आहे महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्याबाहेरील कोणी व्यक्तींनी फॉर्म भरला असेल, त्यांनी पैसे घेतले असतील तर त्यांचे पैसे वसूल होतील, त्यांचे अकाउंट फ्रीज केलं जाईल, लक्षात ठेवा. त्यानंतर दुसरं आहे राज्यातील विवाहित, एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला याच्यामध्ये लाभ घेऊ शकते. म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये आपल्या रेशन कार्डमध्ये एक विवाहित आणि एक अविवाहितच महिला लाभ घेऊ शकते. जर याच्या व्यतिरिक्त जर महिलांनी कोणी लाभ घेतला असेल तर त्यांचा हप्ता बंद होईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही आता घरातील व्यक्तींचा आधार नंबर दिलेला आहे, म्हणजे पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर दिलेला आहे, त्यामुळे ते समजणार आहे की घरामध्ये कोण कोण आहे. त्यानंतर किमान वयाची 21 वर्ष पूर्ण पाहिजे, जास्तीत जास्त 65 वर्ष पूर्ण होईपर्यंतच याचा लाभ मिळणार आहे. लाभार्थी स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर पाहिलं तर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न जर तुमचं असेल, तुमच्या पतीचं किंवा तुमच्या वडिलांचं, तर तुमचा इथे हप्ता बंद होणार आहे. त्यासोबतच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, जे ITR income tax return काही महिलांच्या नावावरती सुद्धा त्यांच्या पतीने त्यांच्या वडिलांनी ITR केलेले आहेत, तर किंवा त्यांच्या कुटुंबात कोणाचा ITR असेल तर ते समजणार आहे. ITR income tax return file कोणी करत असेल, टॅक्स भरत असेल तर त्यांना येथे हप्ता मिळणार नाही, त्यांचे हप्ते बंद होतील. PM किसान योजनेअंतर्गत जर पाहिलं तर 500 रुपयाचा जो फरक आहे तो फक्त तुम्हाला मिळेल. PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेमध्ये 500 रुपयाचा फरक तुम्हाला फक्त याच्यामध्ये भेटेल. पण जे संजय गांधी वगैरे योजनेमध्ये येतात त्यांना पूर्णपणे त्यांचा हप्ता बंद होईल.
ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान खासदार वगैरे आमदार ते तर नाहीच आहे, पण ज्यांच्या असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा हप्ता बंद होतील. त्यासोबतच ज्यांच्या कुटुंबातील म्हणजे पती किंवा तुमचा वडील असेल त्यांच्यामध्ये बोर्डामध्ये, कॉर्पोरेशनमध्ये उपग्रहांचे अध्यक्ष उपस्थितील, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, त्यांचेसुद्धा हप्ते लाडक्या बहिणींचे बंद होतील. ज्यांच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं चारचाकी वाहन आहे ट्रॅक्टर सोडून, ज्यांच्या पतीच्या किंवा वडिलांच्या नावे ट्रॅक्टर आहे तर त्यांना हप्ता चालू राहील. पण ट्रॅक्टर सोडून चारचाकी वाहन जर कुठलं असेल तर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. लक्षात ठेवा, कुटुंबात तुमच्या रेशन कार्डमध्ये जर कोणाच्या नावावर चारचाकी असेल, जीप, इंडिका, सगळ्या गाड्या, तर त्या महिलाचा हप्ता बंद करणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण कारणं आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींचा हप्ता बंद होऊ शकतो आणि त्यांची वसुलीसुद्धा होऊ शकते. जर तुम्ही KYC केली असेल तर ही गोष्ट लक्षात ठेवा. सर्व लाडक्या बहिणींना हे महत्त्वपूर्ण पॉईंट सगळ्यांना शेअर करा आणि सर्वांना पूर्ण माहिती द्या. व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या माझा महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.